सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हळदीच्या कार्यक्रमातून काढून दिल्याच्या रागातून तीन संशयितांनी कुरापत काढून धारदार हत्यारानं वार करत तरुणाचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार शनिवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास पिंपळगाव बसवंत येथे घडलाय. रवी सोमनाथ गुंबाडे असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून तो दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड येथे राहणारा आहे. तो तेवीस वर्षांचा होता. या प्रकरणी पोलिसांनी हेमंत जाधव, जनार्दन गांगुर्डे, रमेश शेखरे या तीन संशयितांना अवघ्या तासाभरात बेड्या ठोकलेल्या आहेत. या प्रकरणी सुनीता फकीरा मोरे यांनी फिर्याद दिली. त्यानुसार पिंपळगाव शहरातील बाजार समितीच्या गेटसमोर शनिवारी फिर्यादी सुनीता मोरे यांच्या चुलत भावाच्या मुलीचा हळदीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात नाचताना भांडण करतात म्हणून काही तरुणांना कार्यक्रमातून काढून देण्यात आलेलं होतं. मात्र संशयितांनी पुन्हा कार्यक्रमात जाऊन आम्हाला नाचताना का काढून दिलं, आता तुमच्याकडे बघतोच अशी कुरापत काढत सुनीता मोरे यांनी नातेवाईकांना दमदाटी शिवीगाळ केला. तसेच मोरे यांचा भाचा रवी गुंबाडे याच्या गळ्यावर धारदार हत्यारानं वार केला. या घटनेत रवी गुंबाडे याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी सुनीता मोरे यांच्या फिर्यादीवरून संशयित हेमंत परशुराम जाधव, जनार्दन ज्ञानेश्वर गांगुर्डे, रमेश मुरलीधर शेखरे यांच्या विरोधात पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहाय्यक निरीक्षक रवींद्र जाधव पुढील तपास करतायत. दरम्यान नाशिक ग्रामीणचे उपविभागीय अधिकारी वासुदेव देसले, पोलीस अधीक्षक अपराजिता अग्निहोत्री आदींनी घटनास्थळी भेट देऊन या प्रकरणाचा तपास करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. अझहर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.